प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे आता नताशा ही आता हर्षसाठी डोईजड झालेली असते. ती सारखी हर्षला कॉल करत असते. हर्षला कॉल करून नताशा सांगत असते, एक गोष्ट लक्षात घे, जेवढे आपले पैसे ठरले तेवढे तू पैसे मला काही देत नाहीयेस. हर्ष म्हणतो, अगं असं कसं होईल, तुला पैसे तुझे देईन ना मी, एवढी काय घाई आहे, आणि इतकं पण मोठं तू काही काम केलेलं नाहीयेस, चल हट, असं म्हणत हर्ष तिला आता जवळजवळ फाट्यावरती मारतो. नताशा चिडते आणि म्हणते, हे बघ, जर का तू मला सत्य म्हणजे तू जर का मला ठरलेले पैसे दिले नाहीस, तू मला खूप रक्कम हे केली होतीस आणि तुझं खूप मोठं काम केलंय, तुझ्यामुळे सावनी तुझ्या आयुष्यातून निघून गेलेली आहे, त्यामुळे मीही का तुझ्या आयुष्यात आले, आणि तरी सुद्धा जर का तू माझ्याशी असं वागणार असशील ना तर मात्र मला हे सत्य सगळं सांगावं लागेल, ते म्हणजे आता इकडे मुक्ताला. असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो, तू तू माझं सत्य मुक्ताला सांगणार? अगं मी तर तुझी थट्टा मस्करी करत होतो, तू एक काम कर बरं, तू हे ना मला भेटायला ये, तू मला भेटायला ये, मी तुला तुझी जी काही रक्कम आहे ती सगळी देतो. यावरती आता मात्र इकडे नताशाला तो म्हणतो, हो पण तू माझ्या विरुद्ध काही पुरावा ठेवलायस का तुझ्याजवळ? यावरती नताशा पण हुशार असते, ती म्हणते, नाही नाही, मी पुरावा कसा ठेवेन, मला सगळं माहिती होतं की तू मुद्दाम माझ्यासोबत सगळी अशी फसवणूक करतोयस ना, म्हणजे मुद्दाम मला हे सगळं बोलतोयस, मला माहिती आहे ना तू माझ्यावरती काहीही ॲक्शन घेणार नाहीयेस, ठीक आहे, मला पैशाची गरज आहे, मी तुला भेटायला येते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हर्ष युक्ती करतो, काहीही झालं तरी ही नताशा डोईजड होता कामा नये, हिला तिची अवकात दाखवलीच पाहिजे. तो नताशाला म्हणतो, ठीक आहे, तू मला पैसे तुला पैसे हवेत ना, घे, किती पैसे हवेत? नताशा सांगते, मला 25 लाख रुपये हवेत. हर्ष म्हणतो, 25 लाख म्हणजे तुला काही झाडाला लागलेले वाटतात का? नताशा म्हणते, तुझ्यासाठी तर झाडालाच लागलेले आहेत. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तू तू न मला पैसे दे, मी कायमचं तोंड बंद करते आणि मी माझ्या गावाला निघून जाणार आहे. यावरती हर्ष म्हणतो, ठीक आहे, 25 लाख हवेत का? असं म्हणत थाडकन थोबाडीत देतो, नताशाला खाली पाडतो आणि तो तिला म्हणतो, तुला 25 लाख काय, 25 हजाराची तुझी अवकात नाहीये आणि तू 25 लाख मागतेस. यावरती नताशा म्हणते, तू माझ्यासोबत धोका केलास. हर्ष म्हणतो, केलाय धोका, काय करायचंय तुला ते कर जा. एक गोष्ट लक्षात घे, जर का तू या सगळ्यामध्ये गोष्टी मला हे करीस ना किंवा मला धमकी देण्याचा प्रयत्न केलास ना तर तुझा कसा आणि कधी गेम करेन ना हे तुला सुद्धा समजणार नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये माझ्या बाजूने किंवा मला मला धमकवण्याचा बिलकुल म्हणजे बिलकुल प्रयत्न करू नकोस. नताशा म्हणते, तू इतका खोटारडा निघशील असं मला खरंच वाटलं नव्हतं. यावरती हर्ष म्हणतो, नाही ग बाई, मी खोटारडा बिलकुल नाहीये, मला न सावनीसारख्या, मिहिकासारख्या आणि मुक्तासारख्या इतक्या स्ट्रॉंग जर का म्हणजे स्ट्रॉंग बायकांना हँडल करतात तर तू तर काय, तू तर पैशाला विकली जाणारी बाई. हे बघ 25 लाख नाही, हे बघ 1 लाख रुपये घे आणि जा तिकडून निघून जा, असं म्हणत 1 लाख रुपये तिच्या तोंडावरती फेकत आता नताशाला तो तिकडून पाठवतो. नताशा खूप चिडते आणि ती विचार करते, नाही या सगळ्यामध्ये मी त्याला सोडणार नाही. त्यावरती हर्ष म्हणतो, काय मनातल्या मनात विचार चाललाय मला सोडण्याचा ना, अजिबात सोडू नकोस, पण एक गोष्ट लक्षात घे, तू मला सोडलं नाहीस तर मी पण तुला सोडून टाकेन, म्हणजे माझी माणसं तुझा कसा गेम करतील ना तुला काही कळणारच नाही, असं म्हणत तो नताशावरती चांगलाच आता तिला धमकी देतो की जर का माझ्या विरुद्ध काही कारस्थान करण्याचा प्रयत्न केलास तर तुला मी संपवून टाकेन. नताशा आता घाबरते, पण त्यानंतर नताशा विचार करते या हर्षला धडा शिकवायला पाहिजेच मला. आणि हर्ष विचार करतो, मला नाही वाटत ही गप्प बसेल, हिचा कायमचा गेम केला पाहिजे, आज 25 मागेल, उद्या 50 मागेल, मला ब्लॅकमेल करेल, पैशाची चटक लागलेली ही मुलगी काहीही करू शकते. मग मात्र आता इकडे हर्ष खूप मोठी आता कारस्थान करतो. हर्ष आता नताशाला मारण्यासाठी माणसं पाठवतो. ॲक्च्युली नताशाला कुणकुण लागलेली असते की हर्ष आपल्यावरती काहीतरी जीवघेणा हल्ला करणार आहे, त्यामुळे आता नताशा या सगळ्यामध्ये एकदा पुन्हा मुक्ताची मदत घ्यावी म्हणून मुक्ताला फोन करते. मुक्ताला फोन केल्यावरती यावेळेला मात्र आता मुक्ता तिच्यावरती खूप चिडते. नताशा मुक्ताला फोन करते आणि मुक्ता प्लीज प्लीज एकदा शेवटचं मला भेटायला ये. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ मी त्याच दिवशी तुला सांगितलं होतं की तुझ्यासारख्या मुलीमुळे माणुसकीवरचा माझा विश्वास पूर्णपणे उडालेला आहे, तुझ्यासारख्या मुलींमुळे मी चांगुलपणाला आता घाबरायला लागले, तुझ्यासारख्या मुलींमुळे मी कुणाला मदत करायला घाबरायला लागले, आता मी पुन्हा कुणावरतीही विश्वास ठेवू इच्छित पण नाही आणि विश्वास ठेवू शकत पण नाही, तुझ्यावरती तर बिलकुल नाही. आता तुला नवीन काय कारस्थान करायचे ते कर. यावरती नताशा म्हणते, मरणाऱ्या कुणाला तरी त्याची शेवटची इच्छा विचारली जाते, मी तुला तेच सांगायचा प्रयत्न करते आहे, हर्षने मला मारायला माणसं पाठवलेली आहेत, हे बघ मला माझ्या मरणाची भीती नाहीये, पण मी तुझा जो विश्वासघात केला ना त्याची भीती आहे, तर मी तुला यायचं असेल तर ये किंवा नको येऊस, मी तुझ्यासाठी काही पुरावे ठेवलेत, ते पुरावे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी मी तुला ॲड्रेस पाठवते, तू तिकडे पोच, ते पुरावे घे आणि हे बघ एक लक्षात ठेव, या सगळे पुरावे घेऊन तू मिहिकाला वाचव. असं म्हटल्यावर ती मुक्ता बिचारी परत तिच्या मनामधला चांगुलपणा जागा होतो, परत बिचारीला या सगळ्यामध्ये आपण हिची मदत करावी असं वाटायला लागतं आणि मुक्ता तिला भेटायला येते. मुक्ता म्हणते, ठीक आहे, तू तुझ्या पद्धतीने वाग, मी माझ्या पद्धतीने वागेन, असं म्हणत मुक्ता आता तिला भेटायला येत. तोपर्यंत इकडे आता हर्षने मिहिकाला ब्लॅकमेल करायला सुरुवात केलेली असते की जर का तू माझ्यासोबत हनीमूनला आली नाहीस ना तर या सगळ्यामध्ये तुझे रिपोर्ट मी मीडियासमोर आणेन आणि तुला पुन्हा बदनाम करेल की माझीच बायको ही अशी त्या हॉटेलमध्ये होती आणि आत्ता ती माझ्यासोबत हनीमूनला यायला नकार देते, हे सुद्धा रिव्हील करेन बरं का. आता मात्र या सगळ्यामध्ये बिचारी मिहिका तशी अल्लडच असते, फार काही तिच्या मॅच्युरिटी नसते. काय करावं काय करू नये, मिहिकाला असं म्हणजे मुक्ताला विश्वासात घ्यायला हवं होतं, मिहीरला विश्वासात घ्यायला हवं होतं आणि काहीतरी याच्याविरुद्ध कारस्थान करायला हवं होतं. हे न कळलेली मिहिका आता मात्र पूर्णपणे पछतावते. एक चूक आपण करून बसलोय, पण या चुकीची शिक्षा आता पुन्हा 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 आपण भोगतोय. म्हणजे याला आपण सांगतोय की आपण या सगळ्यामध्ये त्याचं सोबत जाऊ इच्छित नाही, पण याने जर का पुन्हा एकदा पुन्हा एकदा प्रेस कॉन्फरन्स घेतली तर माझ्याच घरच्यांची बदनामी होईल आणि ही बदनामी माझा मात्र आता मन सहन करू शकणार नाही. मिहिकाला काहीच कळत नसतं, ती चिडते आणि म्हणते का माझा छळ मांडलाय, लग्न केलंय ना, पण यानंतर आपल्यामध्ये काहीही संबंध असणार नाही हे सुद्धा आपलं ठरलंय ना, मग पुन्हा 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 हे सगळं करण्याची काय गरज आहे. यावरती हर्ष म्हणतो पुन्हा पुन्हा वगैरे असं काहीही नाहीये, मी तुला फक्त इतकीच गोष्ट सांगतोय की तू जर माझ्यासोबत नाही आलीस तर मी प्रेस कॉन्फरन्स घेईन. मिहिका पूर्ती हादरते, आता काय करावं म्हणून ती हनीमूनला जायला तयार होते. आता ॲम्स्टरडॅमची तिकीटं काढली जातात आणि मिहिकाने तयारी दाखवलेली असते. पण मिहिकाने जरी तोंडाने कबूल केलं असलं की ती यासाठी जायलासाठी तयार आहे, तरी तिचं मन मात्र या सगळ्यामध्ये काही मानत नसतं आणि आता याचाच परिणाम इतका मोठा होणार असतो की मिहिका घटस्फोटाचे पेपर देऊन मिहीरकडे धावत येणार असते, त्यासाठी एक कारण घडणार असते. इकडे तोपर्यंत मिहीरचं लक्ष काही कामात नसतं, त्यामुळे सागर त्याला सांगत असतो मिहीर तुझं कामात लक्ष ठेव, एक गेली मुलगी तर दुसरी मुलगी आपल्या आयुष्यामध्ये येते, पण आपल्या कामाला प्रायोरिटी दे. मी काय केलं, माझ्यासारखा सागर कोळी दुसरा बनू नकोस, काम करता करता अनेक चुकीच्या गोष्टी केल्या, अनेक नाती तोडली, तसं तू करू नकोस, कारण तुला सावरायला आम्ही आहोत. मिहीर म्हणतो तू कितीही बोललास ना दादूस तरी मला मिहिकावरती पूर्ण विश्वास आहे, मिहिका असं काही करणार नाही. सागर म्हणतो सिरियसली, म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा तुला मिहिकावरती विश्वास आहे? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो म्हणतो हो, म्हणजे ना मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये. यावरती मिहीर म्हणतो नाही दादूस, माझा विश्वास तसा खरा ठरतो, तू बघच. यावरती सागर म्हणतो मुक्ताला पण या सगळ्यावरती विश्वास आहे की या सगळ्यामध्ये मिहिका निर्दोष आहे. यावरती आता मात्र सगळ्यांचं ठरतं की या सगळ्यावरती आपण पुन्हा एकदा मुक्तासोबत बोलूया, पण तोपर्यंत मुक्ता नताशाला भेटायला गेलेली असते. त्यावरती सागर आता म्हणतो मुक्ता कुठे गेले माहितीये का तुला? यावर मिहीर म्हणतो मला काही माहित नाहीये. यावरती सागर म्हणतो हे बघ, तुझ्या चेहऱ्यावरचं हसू बघून मला बरं वाटलं, पण हे बघ जर का मिहिकाचा खरंच त्याच्यामध्ये काही हे नसेल ना तर सत्य आपल्याला समजून आपण त्या हर्षकडून मिहिकाला आपल्याकडे आणू. आता मात्र मिहीरला एक होप वाटायला लागते की खरंच या सगळ्यामध्ये दादूस नक्कीच काहीतरी करणार. आता तोपर्यंत मुक्ता इकडे नताशाला भेटायला येते. नताशा म्हणते हे बघ, मागच्या वेळेला खरंच मी तुला फसवलं, पण आत्ता माझ्याकडे कॉल रेकॉर्ड्स आहेत, हर्षने मला केलेले कॉल रेकॉर्ड्स मी माझ्याकडे ठेवलेत, ते मी तुला पाठवते आहे, ते फक्त तू तुला कुणाला तरी सेंड करून ठेव, कारण हर्ष काहीही करू शकतो.
हर्षने माझ्या मागावरती माणसं पाठवलेत, मला आत्ता माझ्या जीवाची बिलकुल पर्वा नाहीये, माझ्या जीवाची मला पर्वा नाही, पण मला आता न्याय मिळवून द्यायचा आहे. जो तुझ्यावरती अन्याय केलाय, जो तुझा मी विश्वासघात केलाय, ते सगळं मला सॉल्व्ह करायचं आहे. यावरती आता तिने रेकॉर्ड पाठवल्यावरती मग मात्र मुक्ताचा विश्वास बसतो की नताशा ही आपल्याला आत्ता तरी फसवत नाहीये. त्यावरती मुक्ता म्हणते, पण आत्ता हे सगळं तू मला का सांगतेस? यावरती ती सांगते, कारण मला आता तो मारणार आहे. त्याने मला 25 लाख कबूल केले होते, पण ते 25 लाख घ्यायला जेव्हा मी त्याच्याकडे गेले तेव्हा त्याने मला 1 लाख रुपये देऊन हकलवून लावलं आणि सांगितलं, जर हे कोणाला सांगायचं असेल तर सांग, पण तुझा तो शेवटचा दिवस असेल. पण मी या सगळ्यामध्ये अजिबात विचार केला नाही, मी मेले तरी चालेल. यावरती मुक्ता म्हणते, बिलकुल नाही, तू जर का आमची मदत करायला आलेस तर मी सुद्धा तुझ्या पाठीशी ठाम उभी राहणार, तू काळजी करू नकोस, हर्षसारखे नराधम तुझं काही काही बिघडवू शकणार नाही. नताशा म्हणते, मला माझी चिंता नाहीये, पण तुम्ही एक काम करा, हे सगळं आहेत ना हे पोलीस स्टेशनला दाखवा आणि त्या रात्री किंवा त्या दिवशी मिहिकासोबत काहीही घडलं नव्हतं हे सुद्धा मला माहिती आहे, कारण ते CCTV footage सगळे माझ्याकडे आहेत, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, मी ते फुटेज तुम्हाला देईन. मुक्ता म्हणते, ठीक आहे. आता मात्र मुक्ताकडे खूप मोठे पुरावे असतात. मुक्ता नताशाला सांगते, हे बघ, पुराव्यांचं सगळं नंतर करता येईल, पण सध्या आपल्याला फक्त आणि फक्त तुझी प्रोटेक्शन महत्वाचं आहे. नताशा म्हणते, माझं प्रोटेक्शन जाऊ दे, तुम्ही तुमच्या बहिणीकडे बघा. यावरती मुक्ता म्हणते, नाही, पहिली चल. तर आता नताशा सांगते, मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू का? या सगळ्यामध्ये ते दोघं जण निघालेले आहेत ॲम्स्टरडॅमला हनीमूनसाठी. म्हणजे त्यांनी तिला ब्लॅकमेल केलंय की तिचे हे रिपोर्ट रिव्हील करीन आणि रिव्हील करीन म्हणून तिने लग्न केलंय. मुक्तासमोर सगळं सत्य आलेलं असतं. आता मात्र या सगळ्यामुळे मुक्ताला नताशामुळे सगळं सत्य समजतं आणि मग मात्र मुक्ता म्हणते, ठीक आहे, जसं तुला प्रोटेक्शन देणं आवश्यक आहे त्याचप्रमाणे मला मिहिकाला अलर्ट करायला पाहिजे. मग मुक्ता मिहीरला आणि सागरला कॉल करते आणि नताशाला प्रोटेक्शन देऊन मिहिकाला ॲम्स्टरडॅमला जाण्यापासून थांबवायला सांगते. या सगळ्यामध्ये आता मिहीरला सत्य समजतं. मिहीर म्हणतो, दादूस मी बोललो होतो ना तुला की म्हणजे मिहिका अशी नाहीच आहे. यावरती सागर म्हणतो, चिंता करू नको, पहिले नताशाला आपण आपल्या घरी आणूया. मग नताशाला घरी आणलं जातं आणि मिहिकाला कॉल केला जातो. तोपर्यंत इकडे आता ॲम्स्टरडॅमला जाण्याची सगळी तयारी झालेली असते. त्याच वेळेला मिहिकाला फोन करून मिहीर सांगतो, तू फिरायला चाललेली आहेस, तो पहिला प्लॅन कॅन्सल कर, कारण आमच्याकडे पुरावे आहेत. मिहिकाला आता सगळे पुरावे काय आहेत ते कळालेलं असतं. नताशाने सगळे कॉल रेकॉर्ड्स पाठवलेले असतात की हर्षने तिला कशा पद्धतीने मिहिकाला अडकवायला सांगितलेलं असतं. सगळं सत्य समोर आलेलं असतं. मग मिहिका हर्ष समोर येते आणि तू मला फिरायला घेऊन जाणार का असं म्हण त्याला एक सणकन थोबाडीत देते. यावरती हर्ष म्हणतो, तू तू मला मारणार? यावरती मिहिका म्हणते, हो, कारण तुझ्या विरुद्ध माझ्याकडे पुरावे आहेत, नताशाने सगळं सांगितलेलं आहे. हर्ष विचार करतो, ही नताशा इतकी मूर्ख आहे की मी तिला इतकं सगळं हे देऊन सुद्धा तिला मरणाची भीती नाही वाटली, म्हणजे हिला नक्कीच कोणाचं तरी प्रोटेक्शन आहे. आता मात्र मुक्ताने नताशाला प्रोटेक्शन देऊन घरी आणलेलं असतं, सगळे पुरावे रिव्हील केलेले असतात आणि मग आता इकडे सगळेजण हर्षकडे येतात. तोपर्यंत आता मिहिकाने सांगितलेलं असतं की तुला मी डिवोर्स देणार आहे आणि मी माझ्या मिहीरकडे पुन्हा परत चालले. मिहीरकडे पुन्हा परत चालले म्हटल्यावरती तिच्यावरती हर्ष हात उगारतो. त्यावरती तिकडे आता मुक्ता, सागर, मिहीर येतात आणि आता डिवोर्स पेपर त्याच्या तोंडावरती मारत मिहिकाला तिकडून घेऊन जातात. या सगळ्यामध्ये सत्याचा विजय झालेला आहे. सत्याचा विजय होत आता हर्षची पूर्णपणे बोलती बंद केलेली आहे आणि या सगळ्यातून आता मालिका एका योग्य वळणावरती येईल असं आपल्याला साधारण वाटत आहे.